दादा गावाला आला नको, त्याला फोन लाव की.
थांब लावूया. 99 70 आला. नाही, माझा नाही उचलीत. तुला
आणि एकदा लाव की, मग मी लावतो.
नाही, व्यस्त आहे. तुला 99 70.
नंबर सांग. थांब, आला आला. उचलेल झालाय माझा, थांब.
सर देवळाकडून बघूया.
बघूया.
आला सर. मला कुठेतरी गाडीनं गेला या.
अरे तो बघ तिकडे आहे बघ, तो तिकडे आहे बघ.
हा, ए निला दे. फोन का उचलला नाही?
काय ते?
नाही, सांग की.
आणि यावेळी आपण जे मागल्या वर्षी जी स्पर्धा होती त्या वर्षी पण आपण भरवल्या, पण ह्याच विशेष म्हणजे आपण मोठ्या गणपतीचा पण सहभाग घेतला आहे. मागल्या वेळी आपण फक्त घरगुती गणपती होते, त्यावेळी मोठ्या गणपतीचा पण सहभाग घेतला आहे. आणि आपल्याला जे स्पॉन्सर लागले ते प्रथम क्रमांक आपले आदिराज पाटील आहे आणि जे छोटा गट आहे ते सागर बातुरे आणि महेश पवार आहे आणि द्वितीय क्रमांक आहे ते शिवाजी सुतार आणि तृतीय क्रमांक विशाल कांबळे आणि चतुर्थ क्रमांक आहे ते सरदार कांबळे आणि जे प्रमाणपत्र आहे ते दादासाहेब कांबळे. स्पर्धा ही आपली गावापुरती मर्यादित आहे, त्यामुळे काही बाहेरच्या गावाचा काही सहभाग नाही. तरी पण तुम्ही मित्रांनो तुमच्या पण गावात तुम्ही स्पर्धा घेऊ शकताय. आणि जे ह्याचा उद्देश म्हणजे तुमच्या कल्पकतेला वाव देणे व आवडीला प्रोत्साहन देणे हा आहे आमचा उद्देश. तरी पण तुमच्या गावात ही स्पर्धा तुम्ही घेऊ शकताय. आम्ही तर चालू केली, आमचे दुसरं वर्ष आहे.
या स्पर्धेमध्ये नियम व अटी सुद्धा आहेत. संपर्क करायला त्यांना निलेश पाटील, प्रथमेश जाधव, कैलास सुतार यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ही स्पर्धेची नोंदणी शेवटचा दिवस 26 ऑगस्ट रात्री 8 वाजेपर्यंत सुद्धा आहे. आमची ही संकल्पना तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे सांगा व आमच्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.